आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. लोकसहभागाच्या बळावर मोठमोठ्या संकटांचा सामना करता येऊ शकतो हे आणीबाणीच्या काळानं दाखवून दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून प्रतिपादन. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय मागं घेत असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. पाच जुलैचा मोर्चा रद्द करीत असल्याचं राज ठाकरेंकडून जाहीर. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होणार. विविध विषयांवर सरकारला घेरण्याची विरोधकांची तयारी. आणि आषाढी वारीसाठी पंढरपुरात दोन लाख भाविक दाखल. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आज तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं उद्या सोलापूर जिल्ह्यात आगमन. आता घडामोडी विस्तारानं. लोकसहभागाच्या बळावर मोठमोठ्या संकटांचा सामना करता येऊ शकतो हे आणीबाणीच्या काळानं दाखवून दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमात बोलत होते. हा या कार्यक्रमाचा एकशे तेविसावा भाग होता. आणीबाणी लादण्याच्या घटनेला पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानिमित्त देशात संविधान हत्या दिवस पाळला गेला. त्या पार्श्वभूमीवर मोदी यांनी माजी पंतप्रधान मोरारजी देसाई आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी आणीबाणीच्या निषेधार्थ केलेल्या भाषणाचा अंश यावेळी श्रोत्यांना ऐकवला. राज्यात पहिलीपासून हिंदी ही तिसरी भाषा उपलब्ध करून देण्याचा सरकारी निर्णय काल मागे घेण्यात आला. या संदर्भात काढलेले दोन्ही शासन निर्णय रद्द करण्याचा निर्णय घेतला असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. त्रिभाषा धोरणाच्या अंमलबजावणी संदर्भात माजी कुलगुरू डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमून या समितीच्या अहवालानंतरच निर्णय घेणार असल्याचंही त्यांनी जाहीर केलं. हिंदी सक्तीच्या विरोधात येत्या पाच जुलै रोजी मुंबईत काढण्यात येणारा मोर्चा रद्द झाल्याचं मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सांगितलं. मराठीच्या शक्तीपुढे सरकारची सक्ती झुकली अशा शब्दात राज आणि उद्धव ठाकरे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. दरम्यान काल सोलापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं हिंदी सक्तीबाबत सरकारनं काढलेल्या जीआरची होळी करून आपला विरोध दर्शवला. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होत आहे. येत्या अठरा जुलैपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला काल सरकारनं आयोजित केलेल्या चहापानाच्या कार्यक्रमावर विरोधी पक्षानं बहिष्कार टाकला. भ्रष्टाचार, मराठीवर अन्याय, हिंदीची सक्ती, शक्तीपीठ महामार्गाला विरोध इत्यादी मुद्द्यांवर राज्य सरकार पूर्णपणे अपयशी ठरलं असल्याची टीका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली. राज्यात कायदा सुव्यवस्था राखण्यात सरकार पूर्णपणे अपयशी ठरल्याचा आरोप करत हा मुद्दा अधिवेशनात उपस्थित करणार असल्याचं विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सांगितलं. आषाढी वारीसाठी राज्यभरातील दोन लाख भाविक पंढरपुरात दाखल झाले आहेत. विठू माऊलीच्या पदस्पर्श दर्शनाची रांग गोपाळपूर रोडवरील पत्राशेडपर्यंत गेली आहे. सत्तावीस जूनपासून देवाचं चोवीस तास दर्शन सुरू झाल्यानं दर्शन रांगेचे बारा मंडप भाविकांनी भरून गेले आहेत. पंढरपुरात आषाढी एकादशीपूर्वीच भक्तीला उधाण आलं आहे.
विठ्ठल भेटीच्या ओढीनं पंढरपूरकडे निघालेला श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आज सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करणार आहे. सकाळी अकरा वाजता धर्मपुरी इथं पालखीचं स्वागत होईल. पालकमंत्री जयकुमार गोरे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार उत्तम जानकर, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित राहतील. दरम्यान काल फलटण ते बरड या वाटचालीत पालखीचं ठिकठिकाणी उत्साहानं स्वागत करण्यात आलं. पिंपरद इथं दुपारच्या विश्रांतीनंतर हा पालखी सोहळा रात्री बरड इथं विसावला. दरम्यान संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातील दुसरे गोल रिंगण काल इंदापूर इथं पार पडलं. दीड तास रंगलेल्या या सोहळ्यात वरुण राजानंही हजेरी लावली. उद्या या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यात आगमन होणार आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शेगाव येथील श्री संत गजानन महाराजांच्या पालखीचं काल सोलापुरात उत्साही वातावरणात आगमन झालं. रूपाभवानी मंदिराजवळील पाणीगिरणी चौकात आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरकरांच्या वतीनं पालखीचं स्वागत केलं. आमदार अभिमन्यू पवार, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, रवी पवार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, अजित बोराडे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. काल कुचन प्रशालेत पालखीचा मुक्काम होता. त्या ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. आज पालखीचा मुक्काम सात रस्ता येथील उपलब्ध मंगल कार्यालयात आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कुचन प्रशालेत जाऊन पालखीचं दर्शन घेतलं. आमदार देवेंद्र कोठे यावेळी उपस्थित होते. दरम्यान सद्गुरू प्रभाकर महाराज मंदिरात संत भेटीचा सोहळा अपूर्व उत्साहात पार पडला. आषाढी वारीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं काल सोलापूर जिल्ह्यात आगमन झालं. करमाळा तालुक्यातील रायगाव इथं आमदार नारायण पाटील यांनी या पालखीचं स्वागत केलं. चाळीस ते पंचेचाळीस हजार वारकरी या पालखी समवेत आहेत. आज या पालखीचं आगमन करमाळा शहरात होणार असून जेऊर इथं मुक्काम असेल. उजनी धरणातून भीमा नदी पात्रात सोडण्यात येणारं पाणी कमी करण्याचा निर्णय सोलापूर जिल्हा प्रशासनानं घेतला आहे. सध्या धरणातून दहा हजार क्युसेक तर वीर धरणातून सात हजार क्युसेक इतका विसर्ग भीमा नदीत येत आहे. येत्या एक जुलैपासून फक्त पाच हजार क्युसेक इतकाच विसर्ग राहील असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. पंढरपुरात आषाढी वारीसाठी यंदा पंधरा लाख भाविक येण्याची शक्यता असून चंद्रभागा नदीच्या वाळवंटात जागा अपुरी पडू नये यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं स्पष्ट करण्यात आलं. क्रांतीवीर वनरक्षक कक्कय्या समाज सोलापूरच्या वतीनं काल सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात देशव्यापी स्नेह मेळावा पार पडला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन केलं. माजी केंद्रीय मंत्री रत्नमाला सावनूर, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, धर्माजी सोनकवडे, संगीता जोगदनकर, लक्ष्मीदास सोनकवडे यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. कक्कय्या समाजाच्या उन्नतीकरिता स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची गरज आहे असं प्रतिपादन सुशीलकुमार शिंदे यांनी आपल्या भाषणात केलं. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या गुणवंतांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. दैनिक तरुण भारतच्या सोलापूर आवृत्तीचे मुख्य संपादक प्रशांत माने यांनी लिहिलेल्या लोकाभिमुख पत्रकारिता या पुस्तकाचं प्रकाशन काल माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते झालं. पत्रकार हा प्रबोधन करणारा असला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करताना शिंदे यांनी आपल्या भाषणात सोलापूरच्या पत्रकारितेची परंपरा सांगितली. माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, दैनिक तरुण भारतचे कार्यकारी संचालक दिलीप पेठे, लेखक प्रशांत माने, ज्येष्ठ संपादक राजा माने, ॲडव्होकेट धनंजय माने यांचीही यावेळी भाषणं झाली. सोलापूर शहरासह जिल्ह्यातील कनिष्ठ महाविद्यालयात आजपासून इयत्ता अकरावीच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होत आहे. दोन दिवसांपूर्वी प्रवेशासाठीची पहिली गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. यंदा प्रथमच शिक्षण विभागातून केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया राबवली जात आहे. सोलापूरच्या शिवस्मारक सभागृहात समरसता साहित्य परिषदेच्या वतीनं काल बहुभाषिक कवी संमेलन पार पडलं. दैनिक लोकमतचे निवासी संपादक मिलिंद कुलकर्णी यांनी या संमेलनाचं उद्घाटन केलं. ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या संमेलनात मानसी चिटणीस, निलोफर शेख, देवेंद्र आवटी, प्रकाश गव्हाणे, कालिदास चवडेकर, आनंद घोडके, प्रिया कौलवार, साबीर सोलापुरी, रेणुका बुधारम, मुबारक शेख, संजय लांडगे, दुर्गा जोशी यांनी कविता सादर केल्या. सोलापुरातील लेखक बाळासाहेब उबाळे यांच्या मला काही सांगायचंय या पुस्तकाचं प्रकाशन काल महाराष्ट्र साहित्य परिषद जुळे सोलापूर शाखेचे अध्यक्ष पद्माकर कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली झालं. संत सेवा वाचनालयात झालेल्या या कार्यक्रमाला ज्येष्ठ लेखिका वंदना कुलकर्णी प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. कुलकर्णी यांच्यासह विजय चव्हाण, शशिकांत उपासे, अंबादास उबाळे, वृत्तपत्र लेखक मंचचे अध्यक्ष फैयाज शेख यांनी उबाळे यांच्या लेखनशैलीची प्रशंसा केली. बाळासाहेब उबाळे यांनीही मनोगत व्यक्त केलं. प्रकाशक उत्तरेश्वर मठपती, डॉक्टर रणजित बोबडे, डॉक्टर सुप्रिया उबाळे, अशोक नावरे, पांडुरंग चौधरी यांच्यासह अन्य मान्यवर या समारंभाला उपस्थित होते. नटराज कलाक्षेत्र संस्थेच्या वतीनं सोलापुरातील करंजकर प्रशालेत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या मदतीमुळे विद्यार्थ्यांच्या जीवनात नवा उत्साह निर्माण होईल असा विश्वास संस्थेच्या संचालिका मोनाली पागे यांनी व्यक्त केला. यावेळी उद्योजिका कांचन हिरेमठ, मीनाक्षी जाधव, ॲडव्होकेट कविता राजेपांढरे यांच्यासह अनेक अन्य मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र साहित्य परिषद बार्शी शाखेच्या वतीनं राजर्षी शाहू साहित्य पुरस्काराचं वितरण अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या कार्यवाह सुनीता राजे पवार यांच्या हस्ते झालं. डॉक्टर दीपा सावळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी आबासाहेब धावटे, दत्ता गोसावी, रामचंद्र इकारे यांचा गौरव करण्यात आला. या समारंभात कथाकुंज संग्रहाचं प्रकाशन पवार यांच्या हस्ते झालं. यावेळी पान निपाणीकर, डॉक्टर प्रकाश बुरकुटे, डॉक्टर रविराज फुरडे उपस्थित होते. सोलापूर बार असोसिएशनच्या पाच जागांसाठी आज मतदान होत आहे. एकूण तेरा उमेदवार रिंगणात असून एक हजार पाचशे सदुसष्ट मतदार मतदानाचा हक्क बजावतील. अध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, रवींद्र फताटे, शिवशंकर घोडके यांच्यात लढत होत आहे. सायंकाळी सहा वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून आज रात्री निकाल जाहीर होईल.
सोलापूरच्या एमआयटी विश्वशांती गुरुकुल स्कूलच्या मुलींनी सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेत सतरा वर्षाखालील गटाचं विजेतेपद पटकावलं. अंतिम सामन्यात त्यांनी सिंहगड पब्लिक स्कूलचा तीन दोन असा पराभव केला. विजेत्या संघाची निवड विभागीय स्पर्धेसाठी झाली आहे. आता तापमान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल बत्तीस आणि किमान चोवीस. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. लोकसहभागाच्या बळावर मोठमोठ्या संकटांचा सामना करता येऊ शकतो हे आणीबाणीच्या काळानं दाखवून दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बातमधून प्रतिपादन. पहिलीपासून हिंदी सक्तीचा निर्णय मागं घेत असल्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. पाच जुलैचा मोर्चा रद्द करीत असल्याचं राज ठाकरेंकडून जाहीर. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून मुंबईत सुरू होणार. विविध विषयांवर सरकारला घेरण्याची विरोधकांची तयारी. आणि आषाढी वारीसाठी पंढरपुरात दोन लाख भाविक दाखल. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं आज तर संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं उद्या सोलापूर जिल्ह्यात आगमन. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते धनाप्रमाणेच मनाचीही जपणूक करणारी छोट्या लोकांची मोठी बँक, सोलापूर जनता सहकारी बँक.
आजच्या सोलापूर दिनांकाचं संकलन केलं पत्रकार प्रशांत जोशी यांनी.
श्री धूत साडीज घेऊन आले आहेत साडी विक्री क्षेत्रातील आजवरची सर्वात मोठी ऑफर. धूत साडी महोत्सवात मिळवा खरेदीवर तब्बल सत्तर टक्क्यांपर्यंत सूट. ऑफर सत्तावीस जून पासून सुरू. श्री धूत साडीज, चाटी गल्ली, सोलापूर.
सर्वोत्तम साड्यांची व्हरायटी, तुमची आमची पसंती लाहोटी.
तुमची आमची पसंती फक्त लाहोटी, संस्कृतीचा साज लाहोटी.
लाहोटी सारी, चाटी गल्ली, सोलापूर.
मनोरमा बँकेत तेरा महिन्यांपेक्षा अधिक काळ असलेल्या ठेवींवर आठ टक्के व्याज मिळतं.
ज्येष्ठ नागरिकांना तर साडेआठ टक्के व्याज मिळतं आणि सलग सहा वर्ष शून्य टक्के एनपीए.
ग्राहक.